नमस्कार. तर खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की मॅडम आम्हाला ना एक्सरसाइज करताना खूप जास्त दम लागतो, आम्हाला पाठदुखीचा त्रास आहे, कंबर खूप दुखते, मान दुखते, पण आम्हाला वजन कमी करायचं आहे, पण आम्ही कसं करणार, कारण ह्या सगळ्या एक्सरसाइज आम्हाला जमत नाही. आज मी तुम्हाला ना ह्या सगळ्या त्रास, कुठलेही तुम्हाला त्रास असू दे, गुडघे दुखत असू देत, पाठ कंबर जे असेल ते, तरीही तुम्ही हे सगळे व्यायाम एकदम आरामशीर करणार आहात. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. आता ज्या लोकांना एक्सरसाइज करताना खूप थकल्यासारखं वाटतं, दम लागतो, त्यांच्यासाठी पण सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, ज्यांना खूप जास्त दम लागतो त्यांनी दिवसभरात पाणी खूप जास्त प्यायचं आहे, झोप शांत घ्यायची आहे, तुम्ही काय खाताय, किती वेळ झोपताय, ह्या सगळ्या गोष्टी याच्यावरती अवलंबून असतात. त्यामुळे आता जर तुम्हाला सकाळी उठल्यावरती एक्सरसाइज केल्यावर जास्त दम लागत असेल एक्सरसाइज केल्यानंतर, तर, तर काय करायचंय, सकाळी तुम्हाला खाली पोट एक्सरसाइज करायची नाहीये. म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यावरती पाणी वगैरे पिऊन सगळं तुम्ही एक फळ खाऊ शकता जे घरात असेल ते, किंवा ड्रायफ्रुट्स खाऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. हा, किंवा तुम्हाला जर वाटतंय की दिवसभरात आपल्याला जमणार नाही तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. असं करून पहा की कुठल्या वेळेला तुम्हाला एक्सरसाइज करणं एकदम सोप्या पद्धतीने जमतंय. आता मी तुम्हाला इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या ह्या सगळ्या व्यायामाने तुमचं वजन कमी करणार आहात, तुमचं पूर्ण शरीर हलकं हलकं वाटणार आहे. बघा तुम्हाला दिवस पण एकदम छान जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे आणि माझ्यासोबत एक्सरसाइज करायचे आहेत. आता असं नाही की हे सगळे व्यायाम सगळेजण करू शकतात, कितीही जास्त वय असू दे, एवढे सोपे व्यायाम सांगणार आहे. नाही तुमची पाठ दुखणार आहे, नाही कंबर दुखणार आहे. आणि जर दररोज रेग्युलरली करत राहिला तर तुमचं जर वजन कमी होत नसेल ना, ते सुद्धा होणार आहे आणि शरीर सुद्धा हलकं हलकं वाटणार आहे. तर चला, तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण कुठला पाहणार आहोत, तर आपल्याला इथे आपल्या हातांवरचा फॅट कमी करण्यासाठी तर काय करायचंय, दोन्ही हात असे असे ठेवायचे, एल्बो असा पकडायचा आहे. ठीक आहे, असा हात तुम्हाला पकडता येत नसेल असा पकडा चालेल. हा, इथे ठेवायचे आणि दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे आपल्या शोल्डर लेवल एवढं, आणि हात आपल्याला आपल्या बरोबर चेस्टच्या समोर, छातीच्या समोर असणार आहे. आणि इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली. बघा, वन टू थ्री फोर. सुरुवातीला काय होईल की हात पाठी पूर्णपणे जाणार नाही, इथेपर्यंतच जाईल. ठीक आहे, चालेल, दोन तीन दिवस इथेपर्यंत गेला चालेल. हळूहळू जेव्हा तुमच्या इथले स्नायू एकदम हलके होणार आहेत ना, त्यावेळेलाच तुम्हाला तुमचे हात पूर्णपणे पाठीमागे जाणार आहेत. बघा, एकदम सोपा व्यायाम आहे. पाठीमागे गेलात की हात पूर्ण असे स्ट्रेच करायचे आणि पुन्हा जवळ घेऊन यायचे. त्यामुळे काय होणार आहे, ज्यावेळेला हात वरती घेऊन जाताय ना, हा ताण इथे येतोय, त्यामुळे इथे जर जी चरबी खाली लटकत असेल ना ती कमी होणार आहे. असं तुम्हाला दहा वेळा काउंट करून ह्याचे तीन सेट मारायचे आहेत.
सुरुवातीला पंधरा दिवस तुम्हाला हेच करायचंय. एकदा शरीराला सवय झाली की सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला काउंटिंग वाढवायचे. आता आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत हे आपल्या पोटासाठी. जे आपलं हे पोट कमी होत नाहीये ना, पोटाची ढेरी अशी पुढे आलेली आहे, कसं कमी करायचं काय समजत नाहीये, तर त्याच्यासाठी पाहणार आहोत. तर आता या एक्सरसाइजमुळे आपण ना आपल्या ह्या पोटावरचा फॅट तर कमी करणारच आहोत, पण आपल्या या हातावरचा, आपल्या चेस्टवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. एकदम सोपा व्यायाम आहे. काय करायचंय, इथे दोन्ही हात असे खाली ठेवायचे आणि पूर्ण हात वरती स्ट्रेच करायचे. आपण हात वरती घेऊन जाणार आहोत, त्यावेळेला आपला पाय पाठीमागे आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हात सरळ असणार आहेत, पाय पाठीमागे जाणार आहे. बघा, इनहेल, श्वास घेतला, आपला पाय पाठीमागे गेला, पुन्हा हात खाली येणार आहे, त्यावेळेला पाय पण जवळ येणार आहे. हा, वन, बघा, टू, पायांच्या बोटांवरती आपल्याला पाय टच घेऊन करून घेऊन जायचं आहे. बघा, three, four, five, six, seven, eight, nine, ten. यामुळे काय होतंय तुम्हाला सांगते, आता तुम्ही माझ्यासोबत करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आपण ज्या वेळेला हात वरती स्ट्रेच करतोय आणि पाठ पाठीमागे पाय घेतोय, आपला पूर्ण स्ट्रेचिंग आहे ना ती कुठून येते, हाताला येते, इकडे पोटाला येते. हा, तुम्ही जेव्हा करणार आहात हात पूर्ण स्ट्रेच करा, जेवढे जमतील तेवढे तुम्हाला सरळ करायचे. सुरुवातीला एक दोन दिवस वाटेल. हा, काय करायचं बघा, श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. आता ज्यांना खूप जास्त दम लागतो, जमत नाही फास्ट करायला, त्यांनी काय करायचंय बघा, सरळ उभं राहायचंय, श्वास घ्यायचाय, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा. एकदम सोपं आहे, सगळ्यांना जमणार आहे. बघा, हात वरती गेला, पाय पाठीमागे, बघा, श्वास घेतला, श्वास सोडून द्या, अजिबात दम लागणार नाही. हा, ज्या वेळेला तुम्ही इन श्वास घ्याल, श्वास सोडाल, सवय लागेल ना, बघा तुम्हाला आठ दहा दिवसात तुमचा जो दम लागण्याचा त्रास आहे ना तो सुद्धा कमी होईल. आता इथे आपण दुसरा तिसरा व्यायाम पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे. ही जी एक्सरसाइज आहे ना याच्यामुळे तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरचं फॅट कमी करणार आहात. बघा, एकदम सोपा आहे. बरोबर मध्य सेंटरला उभं राहिलात, पाय साईडला घेऊन जायचा, हात वरती जाणार आहे. बघा, हा पाय जेव्हा दोन्ही एकत्र येणार त्यावेळेला हात खाली. बघा, इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडला. जास्त जोर लावून श्वास घ्यायचा नाहीये, नॉर्मल. आता तुम्हाला थोडा आवाज यावा याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. आपण नॉर्मल श्वास घ्यायचा. बघा, नाकाद्वारे श्वास सोडला तरी चालेल, तोंडाद्वारे जर सोडला तरीही चालेल. हा बघा, वन, टू. एकदम सोपा आहे, सगळ्यांना जमणार आहे. जेवढा पाय तुमचा साईडला जातोय ना एवढा जातोय एवढा घेऊन जायचंय. अगदीच एवढा जातोय इथेपर्यंत असं जातोय सुरुवातीला चालेल, जेवढा जातोय ना तेवढा घेऊन जा. बघा आठ दिवस करून बघा, दहाव्या दिवशी ना तुमची बॉडी एकदम स्ट्रेचेबल होणार आहे आणि एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही सगळे व्यायाम करू शकणार आहात ना. बघा किती छान आणि प्रसन्न वाटणार आहे. फक्त तुम्हाला दररोज किमान दहा किंवा पंधरा मिनिटं तरी करायचंय. किती वेळ लागणार आहे? दहा नाही तर पंधरा मिनिटच लागणार आहेत. अगदीच पाच मिनिटं केलात ना तरीही चालेल, पण दररोज करा. आणि माझ्यासोबत करताय की नाही, व्हिडिओ आवडतायत की नाही हे कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आता इथे आपण ह्या आपल्या कमरेसाठी इथे जो फॅट असतो ना, इथे अशी चरबी अशी खाली लटकत असते, इथे बॅक साईडला फॅट असतो, तो कमी करण्यासाठी पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे. काय करायचं बघा, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय, किमान दोन फुट एवढा गॅप ठेवा आणि आपला हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे. हा, आणि उजवा हात आपल्याला सरळ वरती उचलायचा बघा, सरळ वरती, हा बस, आणि हळूहळू खाली जायचंय. बस इथेपर्यंत गेलात, श्वास सोडत हात खाली. पुन्हा हा आपला हात चेंज करायचा आहे पुन्हा. हा, खूप जास्त वय आहे, दोन्ही हाताने सुरुवातीला जमत नसेल, काय करा एका हाताने करा असं. वन, फक्त हात सरळ ठेवा. जर तुम्ही हात सरळ ठेवलात ना तर पूर्ण ताण इकडून येणार आहे. हात असा वाकवायचा नाहीये, ज्यावेळेला आपण खाली जाणार आहोत तेव्हा हात असा वाकू नका, हात सरळ राहू दे. तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल पण हात असा सरळ ठेवायचा आहे. हा, वन टू, हात सरळच बघा, हात पूर्ण खाली सरळच येतोय. हा, हात वरती गेला, श्वास घेतला, श्वास सोडला. बघा किती सोपा आहे. एकाच जागेवरती उभं राहून करणार आहात, काही तुमची पाठ दुखणार नाहीये, कंबर दुखणार नाहीये, मान दुखणार नाहीये, काहीही नाही, गुडघे पण नाही. एकदम सोपे व्यायाम सांगितलेत की जे सगळेजण करू शकतात. ऐंशी वय आहे, नव्वद वय आहे तरीही करू शकणार आहात आणि वजनही किती असेल तरीही जमणार आहे. आता इथे आपण आपल्या ह्या मांड्यांसाठी, म्हणजे आपल्या ह्या मांड्या खूप जाड्या झालेल्या असतात, हे इकडे हिप्सचा भाग खूप जास्त झालेला आहे, मांड्या एकमेकांना अशा चिकटतात, एकदम घाम येतो, तर त्याच्यासाठी आपण पाहणार आहोत. एकदम हा सुद्धा सोपा आहे. बघा दोन्ही हात असे कमरेवरती ठेवायचे, किंवा जर तुम्हाला बॉडी बॅलन्स होत नसेल, जमत नसेल तर काय करायचंय, असं सपोर्ट घ्यायचंय आणि केलं ना तरीही चालेल. बघा पाय फक्त साईडला, वन, बस, पुन्हा खाली ठेवला, टू, जेवढा स्ट्रेच होतोय तेवढाच पाय असा हलका सोडा, एकदम टाईट करून ठेवू नका, हलका. बघा वन टू थ्री, तसंच सेम आपल्याला दुसऱ्या साईडने करायचंय. हात कमरेवरती ठेवला, बघा वन टू. हा, किंवा जर आता तुम्हाला बॅलन्स शिवाय तुम्ही करू शकत असाल तर काय करायचंय, हात असा ठेवायचा कमरेवरती, पाय साईडला गेला, वन टू थ्री four five six. आता मला माहिती आहे सुरुवातीला पाय जास्त वरती जाणार नाही, एवढाच जाईल, चालेल, जेवढा जातोय तेवढा चालेल, पण प्रयत्न करायचा आहे. हां, किंवा आधार घेऊन करा, चालेल, कसंही जसं जमेल व्यवस्थित तसं करा. फक्त पाय सरळ ठेवा. सुरुवातीला एकदम जोरात असा वरती उचलायला जाऊ नका. सुरुवातीला सगळ्या एक्सरसाइज करताना सावकाश करा, उगाच घाई करायची नाहीये. मला कमेंट्स करायचे आहेत कुणी कुणी माझ्यासोबत केलेलं आहे, कुठ किती तुमचं वय आहे, किती किलो वजन कमी करायचं आहे, काय तुम्हाला त्रास आहे, कमेंट्स करायला विसरू नका. तर चला आता आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे. काय करायचंय बघा, दोन्ही हात असे ठेवायचे, हात बरोबर आपल्या ह्या कानाच्या असं वरती ठेवायचे. हा, दोन्ही पायांमध्ये गॅप असलं पाहिजे, किमान दोन फुटा एवढं तरी गॅप ठेवा. आणि फक्त आपल्याला इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. बघा किती सोपं आहे. जेवढी बॉडी खाली जाते, जेवढं तुमचं शरीर खाली जातंय तेवढंच तुम्हाला खाली जायचंय. उगाचच असं समोर जाऊन इथे कमरेवरती ताण येईपर्यंत वाकायचं नाहीये. बघा सरळ उभे राहिलात, जसा हात तुमचा ज्या दिशेला आहे त्याच दिशेला बरोबर असं खाली जायचंय, बस. नाही पुढे नाही पाठीमागे, बरोबर एक लेवलला आपली बॉडी खाली गेली पाहिजे. बघा वन टू, सावकाश करा, हा घाई नका करू. थ्री फोर फाय सिक्स सेवन. हा याचा ताण कुठे येतोय माहितीये? इथे येतोय, इथे पाठीमागे बॅक साईडवरती येतोय. एकदम सोपे व्यायाम आहेत, सगळ्यांना जमणार आहेत. बघा आम्हाला एक्सरसाइज जमतच नाही, त्यामुळे काय करावं, वजन कमी होत नाही, त्याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ तुमच्या खास तुमच्यासाठी बनवलाय, कारण खूप कमेंट्स येत होत्या तर कोणते व्यायाम करायचे ते सांगा. त्यामुळे हे सगळे व्यायाम सगळेजण करू शकतात. आता इथे शेवटला एक एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला हात असेच ठेवायचे, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, जास्त खाली वाकायचं नाहीये. बघा हा श्वास घेतला, फक्त बॉडी व्यवस्थित सरळ असू द्या, श्वास सोडत खाली. ज्या वेळेला खाली जात आहे ना, हा कुठे प्रेशर येतोय माहितीये तुम्हाला? इथे, ह्या इथे वरचं जे पोट असतं ना इथे, त्याच्यावरती प्रेशर येतोय. क-, करणार ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. हा, तिथे तुम्हाला फील करत करायचंय, उगाचच एक्सरसाइज करायचे म्हणून नाही. कुठल्या कुठली एक्सरसाइज केल्यावर आपल्याला कुठे ताण येतोय या गोष्टीकडे लक्ष ठेवायचंय. बघा पुन्हा एकदा करून दाखवते. अलगद असा हात ठेवायचा आहे, श्वास घेतला, श्वास सोडत वरती.
बस, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात, त्यामुळे नक्की करून पाहायचे आहे. ते सगळे व्यायाम करायचे आहेत. मला कमेंट्स करायचे आहे कुणी कुणी ह्या सगळ्या एक्सरसाइज केलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.